खास शेतकऱ्यांसाठी होलसेल दरात भात धान्य उपलब्ध. सर्व प्रकारच्या नामवंत कंपनीचे रासायनिक खत, कीटकनाशक होलसेल दरात मिळतील, तेही एकाच ठिकाणी. तब्बल 55 प्रकारचे भात बियाणे उपलब्ध. VSI कंपनीचे सर्व प्रोडक्ट मिळतील. संपर्कासाठी फोन नंबर 7385606157 आणि 7741025757. शुभेच्छुक माजी जिल्हा परिषद सदस्य जीवनदादा पाटील, PD Patil मामा फर्टिलायझर, शेती बीज भांडार, कूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर.
राधानगरी तालुक्यातील चंद्रे येथील विद्या मंदिर चंद्रे शाळेच्या सन 1996/97 मधील इयत्ता सातवीच्या माजी विद्यार्थ्यांचा तब्बल 27 वर्षांनी स्नेहसंमेलन मेळावा झाला. या मेळाव्याला सातवीचे 45 पैकी 35 विद्यार्थी उपस्थित होते. हा कार्यक्रम अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाला. 3 ते 4 तासांचा कार्यक्रम कमीत कमी 8 ते 10 तास चालला. सर्वप्रथम सकाळी जय भवानी विला, ज्योतिबा रोड, केरली येथे कार्यक्रमाला सुरुवात झाली. एकमेकांचे बदललेले चेहरे, राहणीमान आणि बोलीभाषा याचे निरीक्षण करीत तब्बल 27 वर्षानंतर एकत्र आलेल्या वर्गमित्रांच्या बालपणातील आठवणीने अनेकांचे डोळे आनंदाश्रूंनी भरून आले. विद्यामंदिर चंद्रेमधील वर्गमित्र सातवीच्या परीक्षेनंतर वेगवेगळ्या क्षेत्रात स्थायिक झाले. कुणी उच्च शिक्षणासाठी बाहेरगावी, परदेशात गेले, कुणी स्वतःच्या व्यवसायात, नोकरीत सक्रिय झाले. त्या काळात मोबाईल अथवा फोनची अशी काही सोय नव्हती. त्यामुळे नंतर कोण कुठे स्थायिक झाले याची कोणतीही माहिती वर्गमित्रांना नव्हती. यानंतर काही ठराविक विद्यार्थी कामाला लागून एक शालेय मित्राचे मोबाईल नंबर गोळा करण्यास सुरुवात केली. यानंतर एक व्हॉट्सअप ग्रुप बनवला आणि हा स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला होता. तुझं कसं चाललंय, मुलं काय करतात, मिस्टर मिसेस काय करतात अशी ख्याली खुशाली विचारण्यापासून अगं कुठं असतेस, किती वर्षांनी भेटतोय, कसे आहेत सगळे अशा आपुलकीच्या प्रश्नांपर्यंतचे संवाद आणि जीवनातील मर्मबंधातील आठवणींना उजाळा देण्यापासून गरजू विद्यार्थ्यांसाठी काहीतरी केले पाहिजे अशी सामाजिक जाणीव समृद्ध करणाऱ्या चर्चा झाल्या. यावेळी मुलांनी शाळेतील जुन्या आठवणींना उजाळा दिला. त्यानंतर फोटो सेशन केले. त्यानंतर निसर्ग गार्डनमध्ये भव्य आणि दिव्य असा स्नेहसंमेलन मेळावा झाला. या मेळाव्यास खूप लांबून विद्यार्थी आले होते. काही विद्यार्थी कोल्हापूर, मुंबई, पुण्यातून आले होते. माजी विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणात जुन्या शाळेतील आठवणींना उजाळा देत काही विद्यार्थी भावूक पण झाले. विद्यार्थ्यांनी आपले मनोगत, चंद्रेगावात केलेले बालपण, जुन्या आठवणी यांना उजाळा दिला. असा गेट टुगेदरचा कार्यक्रम अनेक वेळा घ्यावा अशी इच्छा सर्वांनी व्यक्त केली. काही मुलामुलींच्या जुन्या शैलीतील गाण्याने माजी विद्यार्थी मंत्रमुग्ध झाले, तर काहींनी विविध प्राण्यांचे आवाज काढून मुलांना आनंदित केले. काही फनी गेम्सही खेळण्यात आले. दुपारी मधुर जेवणाचा कार्यक्रम झाला. त्यानंतर संध्याकाळच्या सत्रात प्रत्येक विद्यार्थ्यांची ओळख परेड झाली. प्रत्येक विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अभय पाटील यांनी केले, तर आभार अनिल सुतार यांनी मानले.
यावेळी सागर पाटील, साताप्पा देसाई, नवनाथ कुंभार, आशिष पाटील, उदय चव्हाण, प्रवीण खदरे, रामा शेंडे, विक्रम साठे, चंद्रकला गिरी बुवा, सुनीता पाटील, उज्ज्वला सुतार, वैशाली पाटील, अर्चना पाटील, विमल पाटील, राजश्री खदरे, रंजना मोरे आदी विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.